नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत दहीवडे, जे की अगदी कमी साहित्यात बनतात आणि चवीचं म्हणाल तर एकदम खमंग आणि मऊ लुसलुशीत होतात. तर चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 2 वाटी मैदा घेतलेला आहे. तर मैदा इथे चाळून घेतलेला आहे आणि 1 वाटी साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण आपल्या चवीनुसार कमी जास्त होऊ शकतं. तर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी वेलची ॲड करून दोन्ही एकत्र बारीक करून घेते. आता हे बारीक केलेले जे साखर आहे ती आपल्याला वेगळ्या बाउलमध्ये काढायची आहे आणि 1 वाटी दही त्याच्यामध्येच ॲड करून हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी त्याच्यामध्ये पाव चमचा सोडा घातलेला आहे आणि हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. चांगलं फेटून, विस्करने चांगलं फेटून घेतलं तरी चालेल. ह्याच्यात पाणी टाकायची तशी जास्त आवश्यकता नाही आहे. ह्याच जेव्हा साखरेला पाणी सुटतं त्याच्यातच ते होऊन जातं. तर ह्याच मिश्रणाने आपल्याला मैदा मळून घ्यायचा आहे. तर आता थोडं थोडं मिश्रण ॲड करून आपल्याला हा मैदा मळून घ्यायचा आहे. इथे बघा सगळा मी असं मैदा एकजीव करून घेतलेला आहे. तर वडे खूपच छान होतात. ह्याला एकदम असं गुळगुळीत असं मळायची, एकदम चांगलं मळायची गरज नाही आहे. असं ओबडधोबड जरी आपण मळून ठेवलं तरी चालतं. तर इथे बघा मी जास्त एकदम घट्ट नाही आणि एकदम पातळही नाही. आता हे मी मळलेलं पीठ 4 ते 5 तासांसाठी असंच झाकून ठेवणार आहे, जेणेकरून ते चांगलं फर्मेंट होईल. तर इथे बघा आपलं पीठ असं मस्त असं फर्मेंट झालेलं आहे. तर ह्याचे आपण आता आपल्या आवडीनुसार आपण छोटे मोठे साईजचे गोळे बनवून घेऊया. इथे एक छोटासा गोळा घेऊन दाखवते मी. तर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि मैद्याचा छोटासा गोळा करून घ्यायचा आणि आपण आता वडे थापायला चालू करूया. तर इथे मी एक प्लास्टिकची पिशवी घेतलेली आहे, त्याला तेल लावून त्याच्यावर हा गोळा ठेवून मी पहिल्यांदा मी असं दाखवते की तुम्हाला हाताने कसा थापायचा. अगदी छान थापला जातो, जास्त कष्ट काही लागत नाही त्याच्यासाठी, पटापट होऊन जातात. तर हवा असल्यास तुम्ही असं लाटण्याच्या साहाय्याने सुद्धा करू शकता. तर इथे हा वडा थापून झालेला आहे. तर आता इथे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे आणि हा वडा त्याच्यामध्ये मी सोडून दाखवते. तर इथे पळीने थोडं थोडं तेल आपल्याला वड्यावरती सोडून घ्यायचं आहे, जेणेकरून वडा पटकन फुगून येतो. तर तुम्ही इथे बघू शकता हळूहळू वडा मस्त फुगतो आणि वडे जेव्हा फुगतात तेव्हा खूपच मस्त वाटतात, अगदी काटोकाट असा फुगून येतो.
आणि हे वडे अजिबात तेलकट होत नाही, त्याच्यामुळे खायला खूपच मस्त लागतात, अगदी पावाप्रमाणे मऊ लुसलुशीत होतात. तर इथे मी वडा इथे तळून झालेला आहे. तर हा आता आपण काढून घेऊया. तर आपण आता ह्याच पद्धतीने बाकीचे वडे सगळे तळून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता किती सुंदर वडे असे अगदी काटोकाट टम्म फुगलेले आहेत आणि करायला पण अत्यंत सोपी रेसिपी आहे. तर तुम्ही सगळ्यांनी नक्की करून बघा आणि कसे झाले ते मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग या व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी Taste with Supriya या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.